ओम महालक्ष्मी नमो नमः. विष्णुप्रियाय नमो नमः. धनप्रदाय नमो नमः. विष्णुपते नमो नमः. जय श्री महालक्ष्मी. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आपल्यापैकी असंख्य घरांमध्ये आपल्या हिंदू संस्कृतीनुसार, परंपरेनुसार, शास्त्रानुसार श्री महालक्ष्मीचं व्रत हे केलं जातं. महालक्ष्मी व्रत हे प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी धरले जाते, तर मार्गशीर्षातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. हे व्रत सुख, शांती, पैसा, धन, समाधान आणि सौभाग्याच्या प्राप्तीसाठी विशेष करून केले जाते. याच व्रतातील एका भक्ताच्या घरी साक्षात श्री महालक्ष्मीने केलेला एक दिव्य साक्षात्कार मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे धुळे जिल्ह्यात राहणाऱ्या सौभाग्यवती सौ देविका दत्तात्रय तुंबडा या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय श्री महालक्ष्मी माता. मी सौ देविका माझ्या जीवनात माझं अख्खा आयुष्य बदलवणारी ही प्रचिती मी सगळ्यांना आज माझ्या या अनुभवातून सांगत आहे. खरं तर मनात खूप आनंद झाला आहे, डोळ्यात पाणी आहे. मी नेहमीच इतर भक्तांचे अनुभव यूट्यूबवर किंवा टीव्हीवर पाहत असायचे, मात्र आज चक्क माझा अनुभव सांगण्याची ही मला संधी मिळाली, त्याबद्दल मला सर्वात अगोदर आम्ही स्वामींचे दास या चॅनलचे मनापासून आभार मानायचे आहेत. खरंच खूप छान वाटत आहे. खरं तर मी लहानपणापासूनच भक्ती मार्गात होती. अगदी लहान होते तिथून मला देवांची प्रचंड आवड होती. जिथे इतर लहान मुले मुली बाहुल्यांचे खेळण्यांचे खेळ खेळतात, तिथे मी मात्र देवांचे स्तोत्र मंत्र म्हणायची, देवपूजा करायची. माझा एकच खेळ होता, ते म्हणजे देवांच्या समोर बसून देवांना छान फुलं लावणे, देवांना सजवणे, देवांना नैवेद्यासाठी काहीतरी, अगदी मी एक चॉकलेट जरी घेतलं तर ते सगळ्यात अगोदर मी देवांच्या समोर ठेवायचे.
उंबरठ्याच्या समोर आमच्या घरात एक ओटा होता. मी प्रत्येक आठवड्यातून तो ओटा छान शेणाने सारवायचे. तिथे लाल रंगाची माती लावून तो ओटा मी लाल करायचे आणि त्याच्यावर छान सडा घालायचे. आणि हा माझा सर्वात आवडता छंद होता. कदाचित माझ्या या आवडीमुळेच माझ्या आईवडिलांनी माझं नाव देविका असं ठेवलं असावं. मी वयाच्या 11व्या वर्षापासून महालक्ष्मी व्रत करत आली आहे आणि आज म्हणजे बरोबर या वर्षी मला 16 वर्ष पूर्ण झाली. खरं तर माझ्या आयुष्यात महालक्ष्मीच्या कृपेने कधीच मला काही कमी पडलं नाही. पण सर्वच दिवस सारखेच असतात असंही नाही. साक्षात देवांनाही संकटे भोगावी लागली तर आपण माणसे आहोत. कधीतरी प्रत्येकाच्याच आयुष्यात संकटे, अडथळे हे येतच असतात. तसंच 2024मध्ये माझ्या आयुष्यात खूप अडथळे आले. 2024 सुरू झालं तसं माझं आयुष्यच बदललं. आम्ही खूप वर्षांपूर्वी फ्लॅटसाठी एक लोन घेतलं होतं. हे कर्ज चक्री व्याजासारखं वाढत गेलं. त्यात माझे पती ज्या कंपनीत कामाला होते ती कंपनीच दिवाळीआधी बंद झाली. एक मूल शिकत होतं, कर्जाचा हप्ता होता. आता पैशांची चणचण भासू लागली. मी महालक्ष्मीला हे दिवस बदलवण्यासाठी प्रार्थना करत होती, पण दिवस बदलत नव्हते, यश मिळत नव्हतं, काहीच चांगलं होत नव्हतं. पण माझा महालक्ष्मीवरती खूप विश्वास होता. काहीतरी चमत्कार होईल असं मला सारखं वाटत होतं. असेच काही महिने पुढे गेले आणि आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला. खरं तर यावर्षी पहिल्यांदाच असं झालं की मार्गशीर्ष महिना सुरू झाला, मात्र मी घरात काही साहित्यच घेतलं नाही. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिना सुरू झाला की त्याच्या अगोदरच पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य मी घरात आणून ठेवायचे. आता पहिला गुरुवार आला, पण पूजेसाठी लागणारं साहित्य आणायला माझ्याकडे पैसे नव्हते. माझ्याकडे माझी सोन्याची अंगठी होती. मी ती गहाण टाकली आणि त्याने मी 4000 रुपये काढून आणले. थोडं घरात सामान भरून राहिलेल्या पैशांचं मी पूजेचं साहित्य आणून यथाशक्ती गुरुवारची पूजा केली. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती 4:30च्या दरम्यान मी पूजा केली. 10 वाजता, 12 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता माझी आरती झाली. त्यानंतर महालक्ष्मीला पंचपक्वानाचा नैवेद्यही दाखवला. माझा पहिला गुरुवार छान झाला. खरं तर पहिल्या गुरुवारी पहिल्यांदाच मी महालक्ष्मीला मला यश दे, घरात यश दे, माझ्या पतीला छान काम दे अशी प्रार्थना केली. खरं तर पहिल्यांदा मी स्वतःसाठी महालक्ष्मीकडे काहीतरी मागितलं. त्यानंतर मग दुसरा गुरुवार, दुसऱ्या गुरुवारी पुन्हा मी सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून पूजा केली, पोथी वाचली, सगळं काही झालं. 9:30 ते 10ची वेळ असेल आणि तितक्यातच माझे पती हे बाहेर गेले होते. जेव्हा ते घरात आले तेव्हा ते खूप हसत होते. इतक्या महिन्यानंतर पहिल्यांदा मी त्यांना हसताना पाहिलं. माझ्यासमोर आले आणि मला म्हणतात, देवीच्या समोर आधी साखर ठेव. मला कळेच ना काय झालंय. दिवाळीपासून माझे पती घरी होते, त्यांना हवं तसं काम मिळत नव्हते. मात्र ज्या कंपनीमध्ये ते कामाला होते, जी कंपनी बंद झाली ती गुजरातमध्ये गेली आणि गुजरातवरून मेन मॅनेजरचा यांना त्या गुरुवारी फोन आला. त्यांना त्यांनी गुजरातमध्ये सुरू असणाऱ्या त्या कंपनीमध्ये जॉईंट व्हायला सांगितले. पगार देखील दुपटीने वाढवला. जेव्हा त्यांनी ही बातमी मला दिली, मी सुद्धा निशब्द होते, कारण गुरुवारच्याच दिवशी ही बातमी मिळाली. जसं महालक्ष्मीला मी सांगितले अगदी तसंच महालक्ष्मीने त्या गुरुवारी आमच्या आयुष्यात चमत्कार घडवले. आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. महालक्ष्मीच्या कृपेने हे घडून आले होते, कारण माझा महालक्ष्मीवर खूप विश्वास होता. त्यानंतर माझे पुढचेही काही गुरुवार गेले. या 26 डिसेंबरला बरोबर चौथा गुरुवार होता, शेवटचा गुरुवार होता, उद्यापनाचा गुरुवार होता. आणि त्या दिवशीही मी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती माझी पूजा पूर्ण केली. खरं तर पतीला चांगले काम लाभले म्हणून मी घरीच एक सत्यनारायणाची पूजाही आयोजली होती. संध्याकाळी 4 वाजता ही पूजा घरच्या घरीच आम्ही आटपून घेतली. त्यानंतर उद्यापनासाठी बाजूच्या काही महिलांना मी बोलवले. उद्यापन झालं, सगळं काही पार पाडलं. त्यानंतर महालक्ष्मीच्या समोर मी नैवेद्य ठेवायला गेले. महालक्ष्मीच्या समोर नैवेद्य ठेवला, आरती केली आणि त्यानंतर मला काहीतरी वेगळे जाणवले. लक्ष्मीच्या समोर मांडलेला जो कळस होता त्या कळसात काहीतरी आवाज येत होता. पुन्हा मी व्यवस्थित तो आवाज ऐकला तर बुडबुडण्याचा तो आवाज होता. काहीतरी हालचाल होत होती. मला अगोदर तो भास वाटला, पण थोड्या वेळाने मी जेव्हा नीट पाहिले तर पुन्हा एकदा मला तिथे हालचाल दिसली. मात्र त्या कळसाला मी हात लावू शकत नव्हती, कारण ती पूजा मला शुक्रवारच्या दिवशी उचलायची होती. खरं तर त्या दिवशी रात्री मला कामामध्ये लक्षच लागत नव्हतं, कारण त्या कळसाजवळ काय हलतंय हे मला जाणून घ्यायचं होतं. माझं जेवण झालं, सगळं आटपलं आणि त्यानंतर मी लाईट बंद करण्यासाठी हॉलमध्ये गेले. जिथे मी पूजा मांडली होते तिथे एक लक्ष दिलं तर चक्क जो कळस मी महालक्ष्मीच्या समोर मांडला होता त्यातील नारळ हा आपोआप वरती आला होता. खरं तर हा नारळ इतका वरती कसा आला मला कळतच नव्हतं. मी तो नारळ थोडासा दाबण्याचा प्रयत्न केला, मात्र तो आत जात नव्हता. मी पुन्हा तो नारळ बाजूला केला आणि त्यावेळीस मात्र एक भयानक चमत्कार घडला. ताई म्हणतात तुमचा कुणाचाच या चमत्कारावर विश्वास बसणार नाही, पण तो नारळ जसा मी बाजूला केला तसं त्या कळसाच्या वरती मला काहीतरी चमकताना दिसलं. अगोदर मला वाटलं की जे रुपयाचं नाणं मी त्या कळसात टाकलं आहे तेच असावं. मी पुन्हा तो नारळ त्या कळसावरती ठेवला आणि रात्री झोपायला गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठून मी पूजेची मांडणी उचलू लागले. सगळं उचललं, त्यानंतर कळस राहिला. आता नारळ बाजूला गेला आणि कळसात असणारं जे पाणी आहे हे पाणी मी घरामध्ये शिंपडत होते. संपूर्ण घरभर पाणी शिंपडून झालं. राहिलेलं पाणी मी समोरच्या एका झाडाला ओतलं आणि जेव्हा मी ते पाणी झाडाला ओतलं तेव्हा एक चकचक करणारी एक सुंदर, खरं तर मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच ती गोष्ट पाहिली, ती म्हणजे मोहर. एक सोन्याची मोहर चक्क त्या कळसातून खाली पडली. खरं तर मी कधीच सोन्याची मोहर किंवा काहीच पाहिलं नव्हतं. त्या तांब्यामध्ये मी जो रुपयाचा नाणा टाकला होता, चक्क तो रुपयाचा नाणा हा गुरुवारच्या त्या चमत्काराने सोन्याचा झाला होता. मग मी माझ्या पतीलाही सांगितलं की यात मी 1 रुपयाचा नाणा टाकला होता, मात्र हा नाणा सोन्याचा कसा झाला? ते देखील शॉक झाले. आम्ही आमच्याच बाजूला असणाऱ्या ब्राह्मणांना बोलवले आणि त्यांनी हा दैवी साक्षात्कार असल्याचं, दैवी चमत्कार असल्याचं आम्हाला सांगितले. देवीची खूप तुमच्यावरती कृपा आहे आणि महालक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न झालेली आहे असंही त्यांनी सांगितलं. मग ती मोहर आम्ही तशीच तिथून आमच्या देवघरामध्ये ठेवून दिली. जसं हे सगळ्यांना माहिती होत होतं, सगळेच लोक ती मोहर पाहण्यासाठी येत होते. खरंच खूप छान वाटते. महालक्ष्मीची सेवा केली, मनापासून निष्ठेने पूजा केली, पण त्याची तिने खूप मोठी फळप्राप्ती दिली. मी दैवी शक्तीबद्दल ऐकलं होतं, मात्र ती इतकी जागृत असते हे मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. खरंच महालक्ष्मीच्या कृपेने आज सगळं चांगलं आणि छान आहे, सुखात आहे. महालक्ष्मी माते, अशीच कृपा राहू दे आणि सर्व भक्तांवरती तुझा असाच आशीर्वाद राहू दे. ओम श्री महालक्ष्मी नमः. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अद्भुत अनुभव कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ओम श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. तुम्हीही महालक्ष्मीची अशीच निष्ठेने श्रद्धेने सेवा करा आणि तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये नक्कीच शेअर करा.
तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.